तर आता बघा दुपारच्या एक वाजलात आणि आताशे आमचे सगळे कामं झाल्यात. ताईने मी म्हणलं आता बसून व्हिडिओ बनवा. असं तर गडबडीत काय व्हिडिओ घेणं होत नाही घरातलं आणि मी घेत पण नाही, तुम्हाला माहिती आहे बऱ्याच दिवस झाले.
काम असल्यावर कसं घ्यायचं ग वेळ?
हां, आधी तरी घ्यायची किती गडबड असली, पण आता तर सोडूनच दिलंय घ्यायचं.
लेकरच आहे ते, त्यांनाच बघायला लागतंय.
<laughs> हां, आणि तुम्हाला तर माहिती आहे छोका आपली आठवडा झालं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तिचं आज ऑपरेशन आहे, म्हणजे झालंय, म्हणजे चालूच आहे बघा होता. तिला ऑपरेशनसाठी दहा वाजता आतमध्ये नेलं ना, दहा वाजता फोन अकराच्या आधी नेलं.
दहालाच नेले नाही, अकराला नेले वाटतं.
तुम्ही मगाशी फोनवर बोलत.
अकरा. हम्म, आता कधी एक वाजले, दोन तास झाला.
हां, दोन तास झालं आतच आहे. ताईसारखे फोन करतात केशव भाऊजींना आणि भाऊजींना. माधव भाऊजी बाहेर गेला तर सातलाच घर सोडलं, येतात महागारी. तर ताईंना जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, मला पण जायचं आहे, पण ह्यांनी थांब थांबच करतात. मग डबा दिला ह्यांच्याजवळ आधी डबा दिला, सकाळी नाश्त्याला पोहे दिला आठ साडेआठ वाजता बघा. दोघांना पण दिलं, तिकडं छकूकडं दिला आणि राधूकडं पण दिलं, सगळ्यांना डबा दिला मागणं. तर मगाशी ताई तर रडतच होत्या, म्हणजे नाही का फोन केला होता, चौकशी आम्ही करतोय सारखी घरनं, तिला ऑपरेशनसाठी नेलंय का, झालंय का ऑपरेशन, किती वेळ लागन.
तिला ग छकुला आतमध्ये न्यायला लागली की रडायला लागली ते.
तर तेच मग सांगायला लागली होती मी, रडायला लागली होती छकू. मग तिला परत बाहेर पाठवलं. हे ऐकून ताई पण रडला. तो आला शंभू, त्यांनी बा वरती गेलता ना मसाला टाका म्हणलं, जेवायला उशीर होईल डबा द्यायला, इथं शंभूला पाठवा, शंभूला डबा देते, तिकडला तिकडं जाताना मसाला
कुठं किती पावडर लावते?
प्रियंका काकी खाली देते तू हिच्या पासून थोडं पासून खाली देते.
टाकाय जाताना डबा घेऊन जा. आ
रणखोड पासून खाली नेते दुर्गा.
दुर्गा तशीच करते, खुर्ची घेते, पोरांचे दप्तर उचलते. काय मला तिथं कळाना, वैताग दिलाय त्याने. खोडू घेते, खोडलं भर घेते, शीस पेन शिस पेन सगळ्या घरात भिंतीवर रेषा वाढल्यात.
गुडे किती पावडर लावली तिथं तो
ते माऊली मला सांगतोय.
पावडर किती लावली गुडे?
हम्म. तर आता छानला फोन केला होता या म्हणून घरी, म्हणलं थांब व्हिडिओ सोडतोय, येतो म्हणलं, मग जाऊ, मला पण जायचंय, कधी जायना
बोल परत कर.
कुठे बाजार?
असं झालं. म्हणलं ह्यांची वाट बघूस तर आपलं एक एक काम उरकून घ्यावं.
कुठे दादा
मग स्वयंपाक केला आम्ही दोघीने.
ही दादा का ही दादा
मी ताईंनी भांडी घासली, नको म्हणलं तरी भांडी घासली, कपडे धुवून टाकले, दोन वल्ल्या बांधल्या, कपडे धुतले, कपडे लय होते मुलांचे ना, पटापटा आवरलं.
कसं उडला दादा?
दुपार झाली, एक वाजली.
आणि तू गेला बोलाय सांग. ए बोल ग, बोल.
तो का का काय करते का सारखे भिताडा घाण करते.
अय्यो,
हिला टेंगोळा आलाय, रात्री पडली डोक्यावर, वसरलं का अजून थोडासा आहे इथं.
किती छान ड्रॉइंग केलंय रीला.
हा
होय ग, चित्रकला बघ कशी केली या भिंतीवर.
सगळं घाण केलंय. हॉल तेवढा चांगला होता ते पण घाण करायला लागले.
एवढंच वय ग प्रियांका, करू ते काय करायचं ते, एवढंच वय आहे.
हा पण ते सगळीकडे करते, एका रूम मध्ये पण नाही, हॉलमध्ये करते, किचन मध्ये करते.
खर खरं ते लेकरच आहेत बारके, करू दे काय करायचं. आमचा हर्ष तर तसं करत.
अहो चोवीस तास करते तो, एकदा दोनदा पण नाही, तशीच करते.
खरं एवढंच वय. तू करते का सांग मला आता, तू घेऊन बसते का भीतर? तू रंगखोडे घेऊन काढत बसते का काय सांग बरं? तिचं वय हाय, ती करते.
मी नाही का टका टका आता गालाला.
मग
तिचं वय हाय, करू दे तिला काय करायचंय.
करू दे म्हणूनच करून देते. बघायचं का कसं केलंय. हो का, भिंतीपासून चालू केलंय, इकडनं केलंय, इकडनं त्या भिंतीला पासून केलंय, इकडं कोपरपर्यंत वरपर्यंत केलंय, किचन मध्ये आक भरवलंय. हो का, इकडं सगळी भिंत भरवली, दिसा नाही एवढं नीट. आणि इकडं हॉलला पण चालू केलं, सोफेमुळे जागा राहिली, इकडं पण केलंय, सगळीकडे केलंय. आता इकडं हॉल धरलाय, तिघच भरलंय म्हणून. तर इथला पसारा आवरून झालाय, किचन आवरलं, कामं उरकून घेतले आणि आमचा स्वयंपाक संपलाय. आता वरण भात करा म्हणलं, हॉस्पिटलमध्ये पण देतोय नाही तर मुलांना पण खायला.
हो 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 हो, कशी काढते बघ चित्र.
आ ढगा माझा फिरतोय. आणि राधाचा फोन आलता सकाळी आठ वाजता, मम्मी पोहे कर.
हो हिथं पण टाकते.
तुझ्या बरोबर सगळ्यांना पोहे दिलं आणि म्हणली मम्मी तू ये की ग.
तुझ्या
म्हणलं अगं बाळा मला स्वयंपाक करायचा, मी मागणं येते.
हिथं आता सदा दाबदी.
म्हणली तू नाही येत तर मग नाना संग मम्मीला तरी लाव, आम्हाला
मला ये म्हणत होती
आता हिथं सदा
कोणीच नाही ना.
रात्री, मला म्हणले इथंच राहा
दाबदी.
इथंच राहा, घरी यायचंय म्हणते.
आणि मला यायचंय तुझ्यासोबत.
आता मनाली हे आहेत ना, आजच्या दिवस आहेत. ती म्हणते मला खेळायचंय मनाली संग, मला कर म्हणाय तिथं. तसं डॉक्टरनी रात्री चेक केलं, नॉर्मल आहे म्हणून सांगितलं, एवढं काय भ्याजोगं नाही.
आज सोडते तिला.
हिथं पण हिथं बस.
हां, आज सोडते बहुतेक, म्हणजे काय नाही, फक्त
करू दे करू दे बारके.
नाही बाकी मोठी आहे.
दोन दोन इंजेक्शन दिले. काल गेल्यापासून चार इंजेक्शन सोडली आणि सोडते बहुतेक संध्याकाळपर्यंत.
हम्म.
बरं होईन, कारण आल्यावर ह्यांच्या संग खेळन. उद्याच्याला म्हणाले ते जायच्यात वाटतं.
काय करतेस ग? पुसते विदुषा पण.
आणि ताई पण आल्या तर आता एवढ्यातच. मी आणलं फोन केला तर नुकतंच ताई आल्या होत्या. मला म्हणलं ताई आल्या तर जिंतीचं होऊन ताई
ते तिचं ऐक ऐक काय म्हणते ते. हा बोल.
वरती यायचं. दुर्गाला आता आंघोळ घातली, सकाळपासून पारस होती. मी बाथरूम हे घासली, आंघोळीचं बाथरूम टॉयलेट गन पावडरच केलं नाही.
अय्यो. तिला ती गण लावत जा प्रियंका, गण लावत गण लावत जा, छान दिसत.
सगळ्या भिंती सकट घासून घेतल्यात मी बाथरूम, पण ते पिवळं थर निघत नाहीत, पहिल्यापासूनच घाण आहेत, त्याच्यामुळं निर्म्याने ह्याने घासून घेतलं, जाळ्या हे काढल्या, म्हणून खरंच
हम्म
बघ आता किती भारी दिसते.
दुपार झाली. त्यांची वाट बघत बघत काम उरकून घेतले सगळे.
हम्म.
मग दुसरी पॅन्ट
कोणच नाही, आम्ही एवढे आहे.
कोणच नाही एवढंच आहे.
घालू मम्मी?
राधा नाही, ओम रडत होता शाळेत नको नाही जायचं म्हणून, त्याला मारलं प्रियांकाने.
दुसरा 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 पॅन्ट मम्मी दुस
मी त्याला गोडीत किती वेळा सांगितलं, मी हातातलं काम सोडून त्याचं आवरलं आणि त्याने रंगीत कपडे घातले.
मम्मी चला मी दादा जातो ना तर दोन्ही पॅन्ट घालतो.
हम्म.
म्हणायचं मला जायचंच नाही शाळेत, दीदी नाही मला नाही, दीदी घरी तर मी पण घरी, असं म्हणतो सारखं.
ते सगळे लेकर आहेत ना ग, म्हणून जा वाटत नव्हतं.
हा, आपण इतक्यात चार दिवस सुट्टी होती, मग सर खवळतात ना.
रात्री त्याने अभ्यास बी नाही केला, हिने जाऊन वही आणली त्याच्यासाठी.
दहा वाजता वही जाऊन आणले आणि ती बस झोपला मोबाईल बघा. हाणत नाही तेवढं सर, पण त्याला जायचं नव्हतं निमित्त, त्याला जायचंच नव्हतं.
नाही तर त्याला जायचं नव्हतं का आज.
मला म्हणला, मी म्हणलं सर हाणत्या का तुला, हा म्हणला. त्याला निमित्तच पाहिजे होतं घरी राहायला.
पहिल्यांदा मी म्हणलं होतं राहू द्या, उशीर पण झालता. ह्यांनी नाश्ता घेऊन दवाखान्यात गेलतं, पार पावणे दहा वाजून गेलं तरी आलं नव्हतं. ह्यांनी आल्याच्या पुढं त्याने शाळेचे कपडे घातले.
त्याला सवय एकदा लागली ना घरी राहायची, मग तसंच राहीन ते घरी.
हां, म्हणूनच नाही घरी ठेवलं.
हम्म.
आवरलं आणि दहाच मिनिटात आवरलं, डबा भरलं, कपडे घातले आणि पाठवलं. त्यांनी खायला घेऊन दिलं की गप बसला.
<laughs> रडत होता.
ह्यांनी म्हणलं रडत होता जाऊस तर.
मग काय दहा वाजल्या हिथंच त्याला.
दहा वाजल्या होत्या इथंच पाचच मिनटं, म्हणजे घरीच दहा वाजल्या होत्या, पाच मिनटं आधी निघालो होता. जाऊस तर करूस तर वाजल्याच. आणि मनालीची केस कापल्या ताईंनी, केस लय मोठे होते ह्याचे.
अगं सगळे सांग म्हणायला लागले, टीचर पण म्हणलेले जे आताच केस वाढवू नाही त्यांचे, प्रिया मोठी झाली ना जरा तेव्हाच वाढवा म्हणजे चांगले दाट केस येते, एवढ्या लवकर वाढवायचे नाही सगळे.
हं? हा पण आपणच वाढवतो, छान दिसतात म्हणून.
आपल्याला. हा त्यांना त्यांना माहित आहे ना
हं.
भांग पान भांग भांग पान.
आतापासून केस नाही वाढवायचे.
आपलीच कशी झाल्यात लहानपणापासून वाढवली, आता वाढतात का?
हम्म सहावी सातवी सहावी सातवी पासून वाढवायची मग.
आता कुठं वाढतात, उलट गळाले हाय एवढे, अवघड होऊन बसलं.
हम्म आता कुठलं ग. ए दुर्गा
केस लय छान दिसायचे ह्याचे, दाट केस आहेत ना त्याच्यामुळे. आता पण छान दिसतात एवढे आहेत तरी.
येते ना तरी विण्या घालायला लागतात त्याच्या दोन. तोंडात घालायचं नाही दुर्गा,
काय
काय तोंडात घालायचं नाही.
विण्या घालायला लागतात त्याच्या दोन.
विण्या घालायचं जमत नव्हतं म्हणून कापले आहे का नाही.
अशा अशा.
हम्म कुणाचं घेतलंय ग रंग?
हे कोणाला यायचं गन पावडर करून कोणाला यायचं आता? दीदीकड, छकूकड, ताईंकड जायचं होतं. ताईंला, मीनाक्षी ताईंला सकाळच्या पारी. ताईंना म्हणजे कालच आम्ही गेलतो, कुचमल्या होत्या तिथं, ते बोली देतात त्या डॉक्टरकडं.
हा कोमल ताई, सगळ्यांना ताई ताई म्हणते आता, नाव घेऊन म्हण.
नाव म्हणूनच घेतलं.
कोमल ताई म्हण.
कोमल ताई व कुचमल्या होत्या, डोळ्यात पाणी आलं. आम्ही राधूला घेऊन गेलो आणि त्या खाली चालल्या होत्या दुसऱ्या डॉक्टरला बोलायला.
हो बाय, जेवण बी करू वाटना आज कुठलं.
जेवल्या नव्हत्या, अकरा वाजून गेला तरी जेवल्या नव्हत्या. डबा लवकर किती दिलता लवकर नाही खाऊ वाटत, डोळ्यात पाणी आलती.
हम्म लवकर दिलं खा वाटतंय ग प्रियांका. डॉक्टर आलत काल डॉक्टर.
मग त्यांना बोलली, मग म्हणले आलो खालनं. मग डॉक्टरला बोलायला गेलत्या. मग त्यांना तेवढा सकाळपासून आधार वाटला असतं, बरं वाटतं ना संग कोण असल्या. ह्यांनी ह्यांचीच कामं करतात, पोटाला जेवाय दिलं म्हणून आम्हाला घरी ठेवलं. आपण डबा नसताना दिला, आपल्याला नेलं असतं पटकन छकुलीला.
हम्म, कधी?
आपण मगाशी डबा पुढं दिला ना, उशीर होईल म्हणून.
होय अगं सोमभाजी म्हणले आता येतो मी नेतो तुम्हाला.
म्हणलं की आता ताई पण आणि सगळे संकट जाणार आहे.
वैशाली ताई हे जातो आता काय म्हणतात, एवढी पण जाऊन काय करायचं ग हॉस्पिटलमध्ये.
ह्यांच्यापाशी पाहिजे ना कोणीतरी पोरं पोरं.
हॉस्पिटलला मध्ये एवढे पण ते बी चांगलं वाटत नाही की सगळ्यांनी जाऊन बसायचं.
त्यात आपला अजून लय मोठं दिसतं, एकदा सगळे गेल्या, सगळे तोंडाकडंच बघतात, सगळे बघतात.
एक दोन तीन आपण सहा जण आहे.
पोराने घेऊन गेला तर मग ते नुसते बघतच बसतात तोंडाकडे.
ती फेअर अँड लवली
हा, हॉस्पिटलमध्ये लेकराला एवढ्या घेऊन जावं पण वाटत
पावडर, लिप बाम सगळं लावत बसली तोंडाला. कारण का
नाही.
मी तर अजून वेणी नाही घेतली, नुसतं काम गाव फिरवलं.
मला राधिका दीदी.
ताईंनी बघा काल माझ्या अकरा वाजता वेणी घातली होती दवाखान्यात जाताना, तशीच आहे.
अजून नाहीच काय.
उठल्यापासून आम्ही कामच करत होतो दोघे, पण अजून विस्कटली नाही, नुसतं काम गाव फिरवायला.
मी नाही बाई आज लय काम केलं, तूच केलंय.
काल तुम्ही सगळं केलं म्हणून मी करून नाही दिलं, तरी भांडे घासले नको म्हणलं तरी सकाळी या मागाशी
काल मी केलं, आज तूच केलं. ती तू कपडे धुत होती आतमध्ये, तर वर घासली, म्हणलं घास काम करून देत नाही.
मला आवाज येत होता, मला वाटलं किचनच नीट करताय, तवर तर पाळा घासला भांड्याचा.
लिपस्टिक नाही दुर्गा, ते रंग खोडे ते.
काल ताईंनी एवढे मोठे कपडे धुतले होते, भांडे घासले होते, घर आवरलं होतं.
थांब, तुला लिपस्टिक देते.
ह्यांचं काय चाललंय? त्याला दे की, त्याला दे की गन पावडर.
हा, तो तुला तिला दिली लिपस्टिक.
अयो हिला कशाला, हिने तर मोडली, ही दोन लय बेकार आहे,
इकडे मी लावते तुला, लाव इकडे, लाव लाव.
लागली रडाय. तर ह्यांनी कधी येतात काय माहित. बरं झालं फटकलं. पाऊस काल तर दुपारपासून चालू होता संध्याकाळपर्यंत पाऊस येत होता, तरी आम्ही काल रात्री हॉस्पिटलला गेलो. रात्री मी गेला, राधूला उठवलं, थोडं खायला घातलं, मिठाचं वांगं नेलं. आत्याने उठवत उठवलं होतं पण ती उठत नव्हती. मी जशी घरी आली का पावणे सहाला मी घरी आली, त्याच्या आधी झोपली होती. मी आल्यावरती ती स रात्री मी गेला साडे दहालाच उठली. तर इथं कपडे टाकल्यात वाळाय, इकडे हा आजींच्या ओलण्यावर कपडे इकडं वाळायला टाकल्यात, इथं पण टाकल्यात. आणि ताईंनी इथं ओलम बांधले, घेतलं उरकून सारं कना कना. तर चला आता आम्ही जातो हॉस्पिटलला. नंतर मुलांना थोडा वरण भात करते, कुकरला होतं लगेचच. चला व्हिडिओ लय मोठा होतोय, जसं असेल तसं दिवस काढावं लागतात.
किती मिनिटाचा?
लय टेन्शन येतं हॉस्पिटल आणि दवाखाना आणि ते असलं डेंजर काम असतं या दवाखान्याचं.
सर पुढे पडशील. सर क्रीम आहे ती.
जातो छकूकडं आता थोड्या वेळाने.